नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका असा बकासुर आपल्याला पुन्हा एकदा मैदानामध्ये दिसणार आहे. मित्रांनो, अचानकच नियोजन झाले असल्यामुळे मित्रांनो आज बकासुर पळणार आहे. मित्रांनो, बकासुर आज भिवरी पठारवाडी येथे काळूबाई यात्रेनिमित्त होणाऱ्या सरपंच केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका असा बकासुर आपल्याला धावताना दिसणार आहे. मित्रांनो, खूपच फॅन्स खुश झाले आहेत, कारण मित्रांनो बकासुर पळायला की सर्वजण खुश होतात. मित्रांनो, या मैदानातील प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे एच एफ डिलक्स गाडी. मित्रांनो, मैदान हे अतिशय रितसर होणार आहे, कारण यात्रेचे मैदान आहे. तर मित्रांनो, आता सर्वांना प्रश्न पडला की या मैदानामध्ये बकासुर कोणाबर पळणार, किंवा मित्रांनो हे मैदान एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल असल्यामुळे मित्रांनो खरंच बकासुर पळणार का? तर हो मित्रांनो, आज बकासुर शंभर टक्के पळणार आहे. मित्रांनो, आज बकासुर आपला दुसऱ्या वासराला घेऊन मित्रांनो पळणार आहे. तर मित्रांनो, आपण पाहू बकासुरचा पायरा नक्की कोणासोबत. तर मित्रांनो, आज आपला बकासुर एका दुसऱ्या खोंडासोबत म्हणजेच जो बावधनकरांचा लक्षा, मित्रांनो बावधनकरांच्या लक्षासोबत मित्रांनो आज आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका बकासुर पळताना धावणार आहे. मित्रांनो, हा लक्षा देखील नामवंत नंदी आहे. पेडगावच्या मैदानामध्ये मथुरच्या गाडीसोबत सामना निकाल केला होता, असा हा आपल्या बकासूरसोबत पळणारा लक्षा. तर मित्रांनो, जोडी कशी पळणार नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.